Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
विशाल भीमा शिंदे हे व्यक्ती नगर तालुक्यातील मदडगाव टाकळी या ठिकाणी राहत असून त्यांना मारहाण करून जीवे ठार मारण्याची धमकी दिल्याप्रकरणी तोफखाना पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक यांना निवेदन देण्यात आले. दिलेल्या निवेदनात म्हटलंय की विशाल भीमा शिंदे हे त्यांची पत्नी कल्पना विशाल शिंदे यांना भेटायला गेले असता त्यांची मेहुणी वर्षा अविनाश काळे हिने परत माझ्या बहिणीला भेटायला येऊ नको, नाहीतर तुला जीवे ठार मारील अशी धमकी दिली. त्याचबरोबर सासू वर्षा भानुदास मोरे यांनी देखील अर्वाच्य भाषेत शिवीगाळ केली. तर घरमालक शांताबाई महादेव सोनावणे यांनी देखील मागील नऊ महिन्यांपासून विशाल शिंदे यांना त्यांच्या पत्नीस भेटण्यास मनाई केली आहे. तर पुन्हा भेटायला आलास तर तुझे हातपाय तोडायला लावील अशी देखील धमकी दिली. तर मेहुणी वर्षा काळे हिने देखील फोनद्वारे आम्ही अण्णा लष्करे यांची माणसे असून तुला जीवे ठार मारू अशी धमकी दिली आहे. दरम्यान या सर्व व्यक्तींकडून माझ्या जीवाला धोका निर्माण झाला असून या व्यक्तींची चौकशी करण्यात येऊन त्यांच्यावर योग्य ती कारवाई करण्याची मागणी या निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. प्रतिनिधी Azhar Sayyad, Nagar news twenty four, Ahmednagar.
आम्ही विशाल भीमा शिंदे बोलतोय. मी राहणार मदलगाव टाकळी काजी, अहमदनगर तालुका जिल्ह्यामध्ये. तर अ, माझी मंडळी ना दोन वर्षापासून मला सोडून गेलेली. सोडून अ, जाता वेळेस मला विष देऊन गेली. तिच्या कोणतरी साथीदार भाऊ काय म्हणते त्या नात्याने तिने अ, ते येतो जातो मी नाही का असं कधी मी तिला पर्सनल चौकशी विचारलं नाही, काही पुसलं नाही. तिने मला रात्रीचं विष दिलं आणि सकाळच्या पारी अ, ती निघून गेली. मी दवाखान्यात ॲडमिट झालो शिवीला आणि ती निघून गेल्याच्या नंतर यो अरुण शेळके म्हणून राहणार धानोरा, तालुका जिल्हा अ, आष्टी बीडमधला, अ, ह्यो मला फोनवर धमकी देतो, तू चिचुंडीमध्ये आहे, मी शरद पवाराचा माणूस आहे, मी अण्णा लष्कराचा माणूस आहे, मी तुझ्या गांडीमध्ये गोळ्या घालेन. तर साहेब माझं एवढंच म्हणणं आहे का माझं लग्न होत असताना, माझं लग्न झाले असताना आणि मला तीन लेकरं असताना जो माझ्या बायकोला उडून घेऊन जातो, बायकोला उडून घेऊन काहीतरी फूस घालतो आणि अं, मला जीवे मारण्याच्या धमक्या देतो. तर मी आता एस पी ऑफिसला आलेलो आहे. मी त्यांच्या पुढे त्यांचा प्रस्ताव मांडलेला आहे, माझा सर्व काही सांगितलेलं आहे. आणि जर त्यांनी ॲक्शन घेतली नाही तर मी इथं उपोषणाला बसणार आहे. माझ्या बायकोला त्यांनी पळून नेलेलं आहे आणि मला न्याय भेटावा यासाठी मी झुंजतो, यासाठी मी लढतोय.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.